आज किरण घोडके यांच्या केसमध्ये खंडणीच्या पंढरपूर शहर पोलीस स्टेशनने दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये कोर्टामध्ये काय काय युक्तिवाद झाला, किती दिवसाची पोलीस कस्टडी मिळाली, आरोपीचे वकील म्हणून तुम्ही काय बाजू मांडली, तसेच सरकार पक्षाने काय त्यांची बाजू मांडली, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आज किरण घोडकेला न्यायालयात हजर केलं होतं. सदरच्या आरोपीवरती खंडणीचे प्रकरणाचे कलम लावण्यात आलेले आहे. या गुन्ह्यामध्ये खरे पाहता पोलिसांच्या फिर्यादीनुसारच संपूर्ण रकमेची रिकव्हरी झालेली आहे. तरी देखील त्यांनी आज न्यायालयाकडे 5 दिवसांची पोलीस कस्टडी मागली होती. या 5 दिवसांच्या पोलीस कस्टडीकरता त्यांनी असे मुद्दे दिले होते की त्यांना त्या हॉटेलमध्ये CCTV footage जप्त करायचे आहे, रकमेचा काय विनियोग करणार होता आरोपी याची माहिती घ्यायची आहे, इतर कोणी साथीदार आहेत का याची माहिती घ्यायची आहे. परंतु आम्ही न्यायालयाला हे निदर्शनास आणून दिलं की ऑलरेडी सर्व रक्कम पोलिसांकडे जप्त आहे. जर न्यायालयाला आरोपीच्या आवाजाचे नमुने पोलिसांना देणे आवश्यक वाटत असेल तर न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आम्ही ते नमुने देऊ. CCTV footage संपूर्ण पंढरपूर परिसरामध्ये ऑलरेडी व्हायरल झालेला आहे. त्यामुळे सदरचे CCTV footage प्राप्त करण्यासाठी किंवा CDR मिळवण्यासाठी आरोपीच्या कोठडीची आवश्यकता नाही, पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही, हे आम्ही न्यायालयाला पटवून द्यायचा प्रयत्न केला. न्यायालयाने दोन्ही बाजू ऐकल्यानंतर आज त्यांना 14 जुलैपर्यंत म्हणजे 3 दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे.
सदरच्या गुन्ह्यामध्ये आरोपीचा खऱ्या अर्थानं सहभाग आहे की कुठल्या राजकीय दबावाखाली वेगवेगळ्या आंदोलनामध्ये सदरचा आरोपी सहभागी असतो, त्यामधून काही राजकीय हस्तक्षेपाने सदरचा गुन्हा दाखल झालेला आहे अशी काही तुम्हाला शंका आहे का?
शंका नाही, खात्रीच आहे. कारण फिर्यादीने म्हटल्यानुसारच फिर्यादीमध्येच नमूद करण्यात आलेलं आहे की स्वतः फिर्यादी हा विद्यमान आमदार अभिजित पाटील यांचा PA आहे आणि आरोपीने म्हणजे किरण घोडकेने यापूर्वी 20 ते 25 दिवस प्राणांतिक उपोषण करून सदर कारखान्याचे जे कामगार, व्यापारी आणि इतरांचे थकीत देणे आहेत, तसेच केंद्र सरकारकडून आलेला जवळपास 350 कोटी रुपयांचा निधी आहे, या निधीचा कशा प्रकारे वापर करण्यात आला, त्यात काय अपहार आहे का, याबाबत जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामुळे चिडून जाऊन आणि आपलं मोठं बिंग फुटू शकते या भीतीने आरोपीला दबाव टाकण्यासाठी खोटी फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. हे देखील आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणलेलं आहे.
पुढील कोणती तारीख न्यायालयाने सुनावणी कामी ठेवलेली आहे?
आत्ता त्याला 14 तारखेपर्यंत, सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे. 14 तारखेला परत पोलीस त्याला न्यायालयामध्ये हजर करतील.
ठीक.